आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हिंगोली येथील तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय मुंबई तसेच जिल्हा न्यायालय व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली न्यायालय परिसरात नुकतेच राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आले होते. या लोक अदालतीत प्रलंबित असलेली एकूण एक हजार पाचशे एकावन्न प्रकरणं तसेच विद्युत महावितरण कंपनी, विविध बँका, ग्रामपंचायत व नगरपालिका यांची वाद दाखलपूर्व अकरा हजार एकशे एकोणसाठ प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. यापैकी लोक अदालतीमध्ये प्रलंबित दोनशे एकाहत्तर प्रकरणं व वाद दाखलपूर्व एकशे तेहतीस प्रकरणं निकाली काढण्यात आली. या लोक अदालतीत प्रलंबित व दाखलपूर्व प्रकरणांमध्ये आठ कोटी बावन्न लाख त्र्याण्णव हजार पाचशे तीन रुपयांची तडजोडीच्या आधारे रक्कम निश्चित करून प्रकरणं यशस्वीरित्या निकाली काढण्यात आली. या लोक अदालतीसाठी हिंगोली येथील न्यायिक अधिकारी व विधिज्ञांचा समावेश असलेले पाच पॅनल गठीत करण्यात आले होते. ही लोक अदालत मार्गदर्शन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष टी एस अकाली यांच्या मार्गदर्शनाखाली पॅनल प्रमुख म्हणून जिल्हा न्यायाधीश एक व्ही एस माने तथा तदर्थ जिल्हा न्यायाधीश दोन आर एस रोटे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व्ही एम मानखैर, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती पी आर पमनानी व तिसरे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती एस एस पळसुळे यांनी काम पाहिले. दिव्यांग महिला पक्षकाराची बाजू समजून घेण्यासाठी न्यायाधीश उतरले पॅनलवरून खाली. या लोक अदालतीत मानवी संवेदनशीलतेचा आदर्श ठरलेला प्रसंग घडला. श्रीमती उषाबाई परमेश्वर कोराडे या दिव्यांग महिला पक्षकाराला चालता येत नसल्यानं त्या न्यायालयाच्या वरच्या मजल्यावर येऊ शकत नव्हत्या. ही बाब लक्षात घेऊन तदर्थ जिल्हा न्यायाधीश दोन आर एस रोटे यांनी स्वतः पॅनलवरून खाली उतरून न्यायालय इमारतीसमोरील आवारात उभ्या असलेल्या वाहनात जाऊन उषाबाई कोराडे यांची बाजू समजून घेतली. या प्रकरणात एकोणीस लाख तीस हजार रुपयांच्या नुकसान भरपाईवर तडजोड होऊन प्रकरण निकाली काढण्यात आले. या प्रकरणात उषाबाई कोराडे यांची बाजू ॲडव्होकेट एस बी गडदे यांनी मांडली. लोक राष्ट्रीय लोक अदालतीमुळे नागरिकांना जलद, सुलभ व खर्चमुक्त न्याय मिळाल्यानं समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.